माझ्या गोष्टीचे नाव कुरूप बदक. एक जंगल होतं. त्या जंगलाच्या कडाला नदी होती. त्या जंगलाच्या कडाला एक बदक आई राहत होती. त्या बदक आईचे 7 अंडे होते. एक अंड खूप मोठं होतं. 1-2 हप्ते झाल्यावर बाकीचे पिल्लं निघले, पण साऱ्यात मोठे अंड्यातले पिल्लं एक पिल्लू निघलंच नाही. बदक आईला खूप काळजी वाटली आणि ते अंडे घेऊ लागली. 2-4 दिवस झाल्यावर त्याच्यातून पिल्लू बाहेर पडू लागलं. पिल्लू खूपच ढवळं आणि बदकांवानी दिसत नव्हतं, खूपच उंच होतं. सारे त्याला त्याचे भाऊ बहीण चिडवायचे, तू आमच्यापेक्षा खूपच कुरूप आहे आणि खूपच उंच आहे, तू खूपच लांबकुळा आहे, तू आमच्या मापचा नाही, तसा मोठा बदक, असे म्हणायचे. त्याला खूप उदास करायचे. भाऊ बहीण त्याला खूप उदास करायचं असायचे. आई म्हणायची, अरे तो तुमचा भाऊ आहे, त्याला असं नाही म्हणलं पाहिजे, तो तुम्हाला किती समजून घेतो आणि तुम्ही त्याला समजत नाही. तो काही ना काही काम तुमचं करीतो आणि तुम्ही करती नाही, असं का करत्या बरं, तो तुमचा भाऊच आहे ना. एक दिवस असेच म्हणता म्हणता 2-4 महिने बितून जात्या आणि आई धान्य संपल्यावर आणि आई बाहेर नदीच्या बाहेर पडू लागते आणि धान्य शोधता शोधता शिकाऱ्यांच्या जाळ्यात अटकते आणि शिकाऱ्यांच्या जाळ्यात अटकल्यावर एक गोळी तिला लागते आणि ती टपकन खाली पडते. साऱ्यात मोठं कुरूप बदक खूपच काळजी असतं. ते म्हणतं, आई आलं नाही तर माझी किती बेइज्जती होऊ राहिली, आई कमून यायना बरं, आईचा शोध लावलाच पाहिजे. ते बाहेर जातं आणि साऱ्यांना विचारू लागतं. कोंबडीला म्हणतं, माझ्या आईला पाहिलं का गं कोंबडे, मला माझ्या आईची खूप काळजी पडली आहे, खूपच आठवण येत आई, सांग की. पण कोणीही त्याला काही सांगत नाही. ते सारे त्याचा मजाक उडू लागते आणि म्हणत्या, कुरूप बदका तू इथून जा, मला तुझा खूपच कसं तरी वाटते तुझा चेहऱ्याला पाहून, असे म्हणते. आणि ते तिथून ते म्हणतं, आई कधी आली नाही, मी आईला घेऊन आलो नाही तर या इथं येणारच नाही, असं म्हणतो आणि पुढं ढवतो. तो जंगलात जातो इकडं तिकडं आणि बाकीचे बदकं म्हणत्या, अरे बदक छोट्या, तू इथे काय करतोय, इथं खूपच येणारे जाणारे शिकाऱ्यांच्या जाळ्यात अटकेले, तू इथे राहू नको, तू लांब जाय. आणि ते आईच्या बाहेर पडतं. त्याला वाटतं आई आता नाही राहिली या जगात, म्हणून ते एक नदीच्या कडाला राहायला जागा बनवतं आणि तिथे राहू लागतं. पण एक दिवस इतका बर्फ पडू लागतो आणि त्याला अन्न शोधायला खूपच त्रास होतो. ते मग खुश पण होतं आणि त्याला खूप त्रास होतो अन्न शोधायला. एक म्हातारा जात असतो आणि तो म्हातारा अरे म्हणतो, हे बदकाचं पिल्लू खूपच गारटलं आहे, मी याला लवकर घरी नेलं नाही तर हे कुरपू कुरपू मरून जाईल, असं म्हणतो आणि ते त्याला घरी नेतो. त्याला जाळ करून आणि त्याच्याजवळ बसवतो आणि म्हणतो, त्या बदकाची भाषा त्याला कळत नाही, ती गागत असतं, ते त्याला लहानसं मोठं करतं. आणि एक दिवस ते खूप मोठं होतं आणि त्याला कळतच नाही. ते तिथून जातं आणि ते म्हातारा बाबा म्हणतो, अरे म्हणतो, आता तुला स्वतःचं कळत असन तर मी तुला सोडून देईन, मी तुला नाही ठेवणार आहे, माझ्यामुळं तुला खूपच त्रास होऊ लागत असन, असं म्हणून बदकाला सोडून देतो आणि पुढे जातो. बदक म्हणतो, मला चांगलं आयुष्य मिळलं होतं तर सारे मला लांब करता. आणि पाहतो, स्वतःचा चेहरा पाण्यात पाहता असतो, म्हणतो, मी एवढा सुंदर आहे का? नाही, माझ्या मागं कोणी उभं आहे असं पाहतो आणि पंख हलवून पाहतो. तो म्हणतो, कोणतरी आहे माझ्या मागं, ते पण मावणीत प्रतीक्षा करीत आहे असं म्हणतो. मग तो पाण्यात उडू उडू आणि पंख हलवू लागतो. मग त्याला कळतो, तो एक बदक नव्हता, तो एक हौद होता. एवढे बोलून.